नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त उद्योग विभागातर्फे नमो कौशल्य केंद्र क्लस्टर सुरू करण्यात येणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती. रत्नागिरी शिरगाव ग्रामपंचायत येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत विशेष ग्रामसभा संपन्न, महिलांचा मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. सुनील नावले यांनी जी स्वप्न पाहिली ती पूर्ण करणं ही आपली जबाबदारी असून तीच खऱ्या अर्थानं त्यांना आदरांजली ठरेल, पालकमंत्री उदय सामंत यांचे शोकसभेमध्ये पदाधिकाऱ्यांना आवाहन. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यात भाजपातर्फे विविध सेवा उपक्रमांचं आयोजन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. राज्याचा उद्योग विभाग देशात पहिल्यांदा पाच ठिकाणी कौशल्य विकास केंद्र क्लस्टर सुरू करत आहे. यामध्ये नागपूर, अमरावती, नाशिक, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर यांचा समावेश असेल. याशिवाय उद्योग विभागानं आपल्या ताकदीवर नमो हायटेक फार्मास्युटिकल पार्क उभारण्याचा निर्णय घेतला असून त्याची घोषणा पंधरा दिवसात केली जाईल, अशी माहितीही उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांनी दिली.
आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आहे. कोकणातल्या जनतेच्या तर्फे रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं नरेंद्र मोदी साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मी ज्या दोन विभागाचा कॅबिनेट मंत्री म्हणून काम करतोय माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, तर त्यांच्याच शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दोन महत्त्वाच्या घोषणा आज मी माननीय मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं करणार आहे आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली ह्याची अंमलबजावणी देखील आम्ही जोरदार पद्धतीनं करणार आहोत. राज्याचा उद्योगमंत्री म्हणून पाच ठिकाणी देशात पहिल्यांदा उद्योग विभागामार्फत कौशल्य विकास केंद्र होत आहेत आणि त्या कौशल्य विकास केंद्राचं क्लस्टर करण्याचा निर्णय आज आम्ही घेतोय आणि त्या क्लस्टरचं नाव नमो कौशल्य केंद्र क्लस्टर हे देशात पहिल्यांदा आम्ही सुरू करतोय. ह्याच्यामध्ये पाच कौशल्य विकास केंद्र असतील. त्याच्यामध्ये एक नमो अभियांत्रिकी कौशल्य केंद्र, दुसरं नमो ऑटोमोबाईल कौशल्य केंद्र, नमो वस्त्रोद्योग कौशल्य केंद्र, नमो सॉफ्ट स्किल कौशल्य केंद्र आणि नमो कृषी उद्योग कौशल्य केंद्र. या पाचही इमारती राज्यामध्ये नागपूर, अमरावती, नाशिक, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर इथे तयार आहेत. या तयार झालेल्या इमारतींचा उद्घाटन सोहळा आणि हा नामकरण सोहळा माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये लवकरात लवकर करण्याचा आम्ही निश्चित केलेला आहे.
रत्नागिरीतील ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव इथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत विशेष ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच फरीदा काझी होत्या. यावेळी समाज कल्याण अधिकारी दीपक घाडगे, शिक्षण विस्तार अधिकारी सरोज आखाडे, माजी पंचायत समिती सदस्य स्नेहा चव्हाण, सोसायटी चेअरमन प्रल्हाद शेटे, तंटामुक्ती अध्यक्ष प्रकाश शेटे, पोलीस पाटील स्वराली पालकर, तलाठी रतनसिंग चव्हाण यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या, आरोग्य कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ग्रामसभेत विविध शासकीय योजना, महिलांसाठी उपलब्ध सुविधा आणि ग्रामविकासाशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त दक्षिण रत्नागिरी भारतीय जनता युवा मोर्चातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये बत्तीस जणांनी रक्तदान केलं. भाजयुमो जिल्हाध्यक्ष मंदार खंडकर यांच्या नेतृत्वात हे शिबिर जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या रक्तपेढीत आयोजित करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून देशभरात विविध सेवा उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून मंत्री नितेश राणे आणि जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम राबवण्यात येत असल्याचं भाजपा युवा मोर्चा युवक जिल्हाध्यक्ष मंदार खंडकर यांनी सांगितलं.
नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आपण सेवा सप्ताह म्हणून साजरा करतो. या सेवा सप्ताहाची सुरुवात आपण रक्तदान या कार्यक्रमाने चालू केली या कार्यक्रमाने चालू केलेली आहे. आज आपण आत्ता रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटल येथे भारतीय जनता युवा मोर्चा आणि भारतीय जनता पार्टी बेसिक याच्या संयुक्त विद्यमानाने आपण रक्तदान शिबिर करतो. आत्तापर्यंत एक <clears throat> पंचवीस रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. अजून रक्तदाते येत आहेत. यामध्ये सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. जे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेशजी सावंत
त्याची ट्यूब कुठे आहे?
यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नितेशजी राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम रत्नागिरी येथे करत आहोत.
या रक्तदान शिबिराच्या नियोजनासाठी भाजयुमोचे सीतेश परशुराम, सिद्धाय मयेकर, अथर्व करमरकर, ओमकार भाताडे, सिद्धेश वाडेकर, पार्थ पंडित, तकदीर जागीरदार, प्रथमेश सुर्वे, संकेत कदम, पूनम भिडे यांनी सहभाग घेतला. यावेळी भाजपा रत्नागिरी दक्षिण जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी रत्नागिरी जिल्ह्यात विविध उपक्रमांनी सेवा पंधरवडा साजरा करण्यात येत असल्याचं सांगितलं.
देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस पूर्ण देशामध्ये साजरा होतोय. या निमित्तानं सतरा ऑक्टोबर सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सेवा सप्ताह आयोजित केलेला आहे. त्या सेवा सप्ताहाचा आजचा रक्तदानाच्या निमित्तानं शुभारंभ झाला आहे. हे रक्तदान शिबिर जिल्ह्याच्या वतीनं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आयोजित करते. त्याचबरोबर पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी स्वच्छता अभियान चालू आहे. भैरी देवस्थानला सगळे मंडळींनी जाऊन भैरी देवाची कडे प्रार्थना केली की नरेंद्र मोदी साहेबांना दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून या देशाची निरंतर सेवा होत राहो. अशा पद्धतीनं दोन ऑक्टोबरपर्यंत पूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा सेवा सप्ताह केला जाईल. विविध कार्यक्रम असतील, त्यामध्ये आरोग्य शिबिर असतील, दिव्यांगांना साहित्य वाटप असेल, मॅरेथॉन स्पर्धा असेल, अशा विविध स्पर्धांच्या माध्यमातून जनतेच्या उपयोगी असलेली कामं ही या माध्यमातून केली जातील. त्याचबरोबर राज्य शासनसुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हा शासकीय पण सेवा सप्ताह आयोजित करत आहे. या निमित्तानं आमचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने हा सेवा सप्ताह होत आहे आणि रत्नागिरीमध्ये मी आणि माझे सगळे सहकारी या सेवा सप्ताहामध्ये सामील झालो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट रोजी जाहीर केल्याप्रमाणे जी एस टीच्या स्लॅबमध्ये बदल करून फक्त दोन स्लॅबमध्ये जी एस टी आकारण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना अनेक गोष्टींचा फायदा होणार असल्याची माहिती भाजपा जिल्हा कार्यालय इथं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. या पत्रकार परिषदेला दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि जी एस टी रिफॉर्म जिल्हा संयोजक प्रशांत डिंगणकर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
जी एस टी रिफॉर्म्स जिल्हा संयोजक मी प्रशांत डिंगणकर आपलं सर्वांचं स्वागत करतो. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून जी एस टी रिफॉर्म्सबद्दल सर्व देशाला माहिती दिलेली आहे.
हे इकडे बस.
पूर्वीची जी करप्रणाली होती ही चार टप्प्यात होती, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. ही करप्रणाली फार सुलभ करून फक्त दोन टप दोन टप्प्यामध्ये पाच टक्के आणि अठरा टक्के अशी करण्याचे पंतप्रधान मोदी यांनी जाहीर केलेलं आहे आणि बावीस तारखेपासून ही करप्रणाली लागू होणार आहे. शैक्षणिक साहित्य जसं की नकाशे, चार्ट्स, ग्लोब्स, पेन्सिल, शार्पनर्स असं सर्व नोटबुक्स या सर्वावरचा जी एस टी बारा टक्के आणि पाच टक्क्यावरून शून्य टक्के केलेला आहे. त्यामुळे या जी एस टी रिफॉर्म्समुळे जनसामान्यांना याचा फायदा होणार आहे आणि यामुळे महागाई कमी होण्यास, आपल्या देशातील संपूर्ण महागाई यामुळे कमी होणार आहे. अशा प्रकारे हे सर्व जी एस टीमध्ये सुधारणा करून मोदीजींनी जे सबका साथ सबका विकास हे घोषणा जी दिली होती त्या जी एस टीमध्ये रिफॉर्म्स करून मोदीजींनी साध्य केलेली आहे.
सुनील नावले हे आपले मित्र होते, एक सच्चा कार्यकर्ता होता. त्याच्या अकाली जाण्यानं पक्षाचं नुकसान झालंच आहे, मात्र व्यक्तिगत पातळीवर माझंही नुकसान झालं आहे. त्यामुळे सुनील नावले यांनी जी स्वप्न पाहिली ती पूर्ण करण्याची आपली सर्वांची जबाबदारी आहे, अशी भावना रत्नागिरीचे पालकमंत्री नामदार डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केली आहे.
जवळचा कार्यकर्ता तुमचा.
सुनील नावले हा माझा अतिशय जवळचा कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा माझा मित्र होता. माझ्या राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासून त्यानं मला साथ दिलेली होती. माझ्या जेवढी जीवनामध्ये राजकीय स्थित्यंतर झाली तेवढी त्यानं राजकीय स्थित्यंतर स्वतःच्या जीवनात देखील घडवून घेतलेली होती. कुणबी समाजाचा देखील नेता होता, सामाजिक कामामध्ये अग्रेसर होता, रत्नागिरी अर्बन बँकेचा व्हाईस चेअरमन होता. त्याच्या जाण्यानं शिवसेनेचं फार मोठं नुकसान झालंच आहे, पण माझं देखील वैयक्तिक फार नुकसान झालं आहे. पण ज्यामुळं प्रकृतीची प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यामुळं त्याचा मृत्यू झाला, कारण त्याला शुगर होती आणि या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये त्याचं स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष झालं. म्हणूनच या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती केली की ठीक आहे, राजकारणामध्ये पाठीपुढं होऊ शकतं, पण जर आपल्याला भरपूर वर्ष राजकारण करायचं असेल तर प्रत्येकानं स्वतःची प्रकृती देखील चांगलं ठेवण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी देखील उपक्रम राबवण्याचा निर्णय सुनीलला आदरांजली म्हणून आम्ही ठरवलेला आहे.
काही दिवसांपूर्वी रत्नागिरी पंचायत समितीचे उपसभापती सुनील नावले यांचं निधन झालं. कैलासवासी सुनील नावले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी रत्नागिरी येथील स्वयंवर मंगल कार्यालयात शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नामदार डॉक्टर उदय सामंत बोलत होते. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहुल पंडित, राजेंद्र महाडिक, बाबू म्हाप, सुदेश मयेकर, राजन शेटे, गजानन पाटील, जयसिंग घोसाळे, शांताराम मालप, शिल्पा सुर्वे, के टी व्हीचे संचालक रज्जाक काझी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित पदाधिकारी यांनी आपले विचार मांडले.
काम करत असताना आमच्याबरोबर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून एक सामाजिक काम करण्यामध्ये सुनील नावले आमच्याबरोबर आला, कारण त्यावेळी आम्ही बहुजन विकास आघाडी ही राजकीय संघटना सुरू केली आणि त्याच्यामध्ये सुनील एक तरुण कार्यकर्ता म्हणून आमच्यामध्ये सहभागी झाला आणि त्याला आमच्यामध्ये सहभागी करून घेण्यासाठी किंवा या राजकीय प्र प्रक्रियेमध्ये आणण्यासाठी त्यांचे जे बंधू शांताराम नावले यांचा खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये पुढाकार होता.
सदस्य होते त्यातले एक अभ्यासू आणि शांत संयमी असं एक नेतृत्व म्हणजे सुनीलजी नावले साहेब. पंचायत समितीचे जेव्हा त्यांना साहेबांच्या माध्यमातून पहिल्यांदा उपसभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्याच मेघनाताई पाष्टे सभापती होत्या. आम्हाला खूप अभिमान वाटला की साहेबांनी आमच्या दोन्ही म्हणजे कुणबी समाजातल्याच दोन नेतृत्वांना सभापती आणि उपसभापती होण्याचा मान दिला. खूप अभिमान वाटला त्यावेळेस त्यांच्यासोबत काम करताना. त्यांचा संयमी स्वभाव आणि सगळे पंचायत समिती सदस्यांना त्यांनी समान न्याय देण्याचा खरं तर प्रयत्न केला.
ज्या वेळेला सामंत साहेबांबरोबर राजकीय सुरुवात आमची झाली त्यावेळेलापासून नावले साहेब हे आमच्याबरोबर आहेत. सामंत साहेबांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयात सुनीलजी नावले सदैव राहिले. काही वेळेला मला वाटतं मगाशी संतोष रावण गुरुजी बोलताना बोलले की सामाजिक बांधिलकी आणि पक्ष हे दोन्ही कसं जपावं यात हे शिकायचं होतं तर ते फक्त सुनीलजी नावले साहेबांकडूनच, कारण सुनीलजी नावले साहेबांनी सामाजिक स्तरावर जरी काम केलं तरी सामंत साहेबांचा निर्णय हा आपल्या समाजाच्या सगळ्या युवकांना आणि सगळ्या नेत्यांना योग्य कसा आहे, माझा नेता, माझा उदय सामंत हा माझा नेता हा योग्य कसा आहे, त्याच्या विरोधात कुणी जाऊया नको. सामंत साहेब जर आपली कामं करतायत, सामंत साहेब जर आपल्या समाजाच्या पाठीशी उभं राहत आहेत, तर आपणही सगळ्यांनी सामंत साहेबांच्याच पाठीशी उभं राहूया. हे वेळोवेळी समाजाला सांगणारं एकमेव नेतृत्व म्हणजे सुनीलजी नावले होते. म्हणूनच ही पोकळी कधीही भरून न निघणारी आहे.
की तो पक्षाचा असू दे, समाजाचा असू दे, जातीचा असू दे, त्यांनी कधी त्या विषयाला ना म्हटलं नाही. असा सर्वसामान्यांचा काम करणारा व्यक्ती म्हणजे सुनील शेठजी नावले. ज्यावेळी त्यांचा जो ओबीसी समाजाचा त्यावेळी जो मोर्चा किंवा मेळावा झाला चार चार दिवसापूर्वी, आणि संध्याकाळी साधारणपणे चार ते साडेचारच्या दरम्यान मला नेताजींचा फोन आला. म्हणजे तुम्ही कुठे आहे? म्हटलं मी बाहेर आहे. काय झालं नेताजी? तर नावले साहेब आपल्यातून निघून गेले. अरे म्हटलं मी आता दोन तास दोन तासापूर्वी नावलेंचा मी ह्याच्यावरती हा बघतोय फोटो, राजू कीर बोलतायत, त्यांच्या पाठी नावले साहेब उभे आहेत आणि आज आपल्यामधून नावले साहेब निघून गेले. म्हणजे सर्वसामान्यांचा नेता असणारा नावले साहेब हा सर्वसामान्य त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या समाजाला न्याय देऊन त्याने आपला स्वतःचा निरोप घेतलेला आहे.
या ठिकाणी त्यांचे अनेक पैलू सांगता येतील. समाजाचं तर निश्चितपणाने नुकसान आहेच, त्याचबरोबर या ठिकाणी सगळ्यात मोठं जे नुकसान आहे ते आमच्या पक्षाचं आहे, सामंत साहेबांचं आहे. कारण काय असं नेतृत्व ज्यावेळी आता रावणाथ गुरुजींनी सांगितलं की या ठिकाणी समाज आणि साहेबांच्या मध्ये एक काही विचार असले तर ते निर्भीडपणाने मांडणारा कार्यकर्ता किंवा त्यांची कसरत होती ती सुनील ना नावले ज्यावेळी करत होते, तो निस्वार्थी कार्यकर्ता होता म्हणून तो निर्भीडपणाने त्याची मतं मांडत होता आणि त्या पद्धतीने तो बोलत होता. कारण की निस्वार्थीपणाने वैयक्तिक त्याचा कधीच स्वार्थ आम्हाला दिसला नाही.
मी नावले साहेबांना खूप जवळनं पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. अतिशय शांत, अजातशत्रू जे म्हटलं ते अगदी योग्य आहे. कधीही आक्रस्तळेपणा नाही, कधीही गडबड नाही, कधीही गोंधळ नाही. शांतपणाने ते ऑफिसला यायचे, आपलं जे काम आहे ते व्यवस्थित करून घ्यायचे आणि त्यांची त्या कामांची अंमलबजावणी योग्य रीतीने करून घ्यायचे. हे जेव्हा त्यांच्या गावात जेव्हा जातो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी दिस नक्कीच आपल्याला दिसून येतात. विकास कामं काय कशी करावीत, कशी आणावीत. आणि निव्वळ एवढंच म्हणेन की निव्वळ सामंत साहेबांवर असलेलं त्यांचं प्रेम.
यावेळी बोलताना नामदार उदय सामंत यांनी एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार पंचवीस पर्यंत सुनील नावले यांनी आपल्याकडे एकही पद मागितलं नाही. पद नाही म्हणून कधीच नाराज झाला नसल्याचं सांगत मी सांगितलेली जी जबाबदारी असेल ती तो यशस्वीपणे पूर्ण करायचा असंही सांगितलं.
सांगेन ती जबाबदारी खांद्यावर घेऊन कुठच्याही परिस्थितीमध्ये फक्त तुमचा अपमान होता कामा नये ही भूमिका त्यानं माझ्याबरोबर घेतली. आणि माझ्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी जो जो निर्णय घेतला त्याला पहिलं समर्थन जर कोणी केलं असेल तर सुनील नावलेनं केलं.
मी ज्या ज्या पक्षामध्ये गेलो, मी सुनीलला फक्त फोन लावून विचारायचो, सुनील असं असं उद्या करायचं आहे. सुनील मला सांगायचं, साहेब तुम्ही जे करणार तेच मी करणार. हा शेवटी विश्वास देखील असावा लागतो आणि तो विश्वास त्यांना माझ्यावर ठेवलेला होता. अनेकांनी निदर्शनांचा उल्लेख केला, मला त्या भागामध्ये जायचं नाही, पण त्या दोन दिवसात कदाचित एखाद्या व्यक्तीला कळत असतं की पुढचं माझं काय होणार आहे. म्हणजे एखादं कार्य करत असताना आम्ही सगळ्यांनी पुढाकार घ्यायचा, आम्ही सगळ्यांनी ही लोकं जमवायची आणि त्याची श्रेय दुसरी लोकं घेऊन येतात, त्याच्यावर काहीतरी साहेब उपाय काढा, हे सांगणारा फक्त सुनील नावले होता. आणि म्हणून सांगितलं की पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सुनीलनं माझ्याकडे काहीच मागितलं नाही.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त उद्योग विभागातर्फे नमो कौशल्य केंद्र क्लस्टर सुरू करण्यात येणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती. रत्नागिरी शिरगाव ग्रामपंचायत येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत विशेष ग्रामसभा संपन्न, महिलांचा मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. सुनील नावले यांनी जी स्वप्न पाहिली ती पूर्ण करणं ही आपली जबाबदारी असून तीच खऱ्या अर्थानं त्यांना आदरांजली ठरेल, पालकमंत्री उदय सामंत यांचे शोकसभेमध्ये पदाधिकाऱ्यांना आवाहन. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यात भाजपातर्फे विविध सेवा उपक्रमांचं आयोजन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.